क्रिकेटचा देवता सचिन तेंडुलकर आज 49 वर्षांचा झाला आहे. 2014मध्ये आपल्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीला निरोप देणाऱ्या सचिनच्या आयुष्यात असे काही किस्से आहेत जे फार कमी लोकांना माहिती आहेत. तर जाणून घेऊया सचिनच्या आयुष्यातील काही खास गोष्टी. पहिल्यांदा पेपरमध्ये नाव कसं आलं? 1987 साली मुंबईच्या स्थानिक मॅचसाठी वृत्तपत्रांनी नियम केला होता की ज्या क्रिकेटपटूने मॅचमध्ये किमान 30 रन्स केले असतील अशाच क्रिकेटपटूचं नाव बातमीत प्रसिद्ध केलं जाईल. सचिनने मुंबईच्या स्थानिक मॅचमध्ये नाबाद 24 रन्स केले आणि तेव्हा मॅच संपली. टीमला अतिरिक्त रन्स खूप मिळाले होते. मॅचच्या स्कोअररने ठरवलं की अतिरिक्त 6 रन्स सचिनच्या खात्यावर जमा करायचे. यामुळे सचिनच्या रन्स 30 झाल्यामुळे दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रातल्या बातमीत त्याचं नाव प्रसिद्ध झालं आणि हे पाहून सचिनच्या आनंदाला पारावार उरला नाही. पहिली कार. आज सचिनकडे कार्सचा ताफाच आहे आणि त्यात एकाहून एक जबरदस्त असे कार्स आहेत. पण फार कमी लोकांना माहिती असेल की सचिनची पहिली कार होती ती म्हणजे मारुती 800 आणि तीही सेकंड हँड. 1990ची गोष्ट आहे. सचिन इंग्लंडवरून कसोटीतलं पहिलं शतक झळकावून परतला होता. संपूर्ण देशभर त्याचंच नाव झळकत होतं आणि त्या दौऱ्यावरून परतल्यानंतर त्याने सेकंड हँड मारुती 800 ही कार खरेदी केली. तेव्हा त्याच्याकडे साधं ड्रायव्हिंग लायसन्सही नव्हतं. बालपणीच्या मित्रांची साथ सोडलेली नाही. मुंबईच्या साहित्य सहवास कॉलनीमध्ये सचिनचं बालपण गेलं. त्यावेळी सचिन ज्यांच्यासोबत खेळत मोठा झाला त्यांच्याशी असलेली त्याची दोस्ती अजूनही कायम आहे. सचिनचं कुटुंब आज साहित्य सहवासमध्ये राहत नाही, पण ते घर सचिननं अजूनही विकलेलं देखील नाही. फोटोग्राफर अविनाश गोवारीकर, कॉन्ट्रॅक्टर सुनील हर्षे हे सचिनचे बालपणापासूनचे मित्र. सचिनची मुलगी सारा हिचा पहिला वाढदिवस देखील त्यांनी साहित्य सहवासमध्ये साजरा केला होता. चॅरिटी. सचिन तेंडुलकरचं समाजकार्यही मोठं आहे. समाज कल्याणाचं काम करणाऱ्या अनेक संस्थांशी सचिन जोडलेला आहे. आपल्या कमाईचा एक भाग तो या कामासाठी रोखून ठेवतो आणि त्यासाठीच खर्च करतो आणि त्या कामांसाठी तो वेळही काढतो. मुंबईतल्या अपनालय या स्वयंसेवी संस्थेतल्या सुमारे 200 मुलांच्या शिक्षणाचा खर्च सचिनने उचललेला आहे.